नमस्कार सर्वांना. ही मी एक वाटी भगर घेतलेली आहे. छान त्याला भाजून घ्यायचं आहे. छान त्याच्या लाह्या होतात तोपर्यंत आपल्याला भाजायचे आहे. थोडा रंग बदलत आहे भगरीचा, पांढरा पांढरा होत आहे. भगर भाजून केल्यामुळे भगरीची चव वेगळीच लागते. तुम्ही जर न भाजता भगर करत असाल तर एक वेळ भाजून करून बघा, नक्कीच चवीमध्ये फरक पडतो. तर ही पहा भगर भाजून झालेली आहे. छान पांढरा कलर आलेला आहे त्याला. आता हे आपण काढून घेतलेले आहे. तर फोडणी बनवूया, यासाठी मी तेल घेतलेलं आहे कढईमध्ये आणि हे मी बटाटं आणि हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे. बटाट्याची मी साल नाही काढलेली, तुम्हाला जर साल आवडत नसतील तर तुम्ही साल काढू शकता, पण छान लागते चव सालासकट टाकलं तर. आता हे छान आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. बटाटा थोडंसं क्रिस्पी होईपर्यंत हलवायचं आहे आपल्याला, त्यामुळे भगरीमध्ये त्याची एक वेगळीच चव येते. यावर आपण थोडंसं मीठ पण टाकणार आहोत, त्यामुळे काय होतं तर बटाट्याला पण एक चव येते, एकदम सपक लागत नाही. त्यावर थोडंसं आपण लिंबू पण पिळू शकतो. लिंबू आणि मीठ टाकून छान याला हलवून घ्यायचं आहे. आणि पाण्याचं प्रमाण व्यवस्थित टाकलं तर भगर खायलाही छान लागते. आता मी एक छोटी वाटी भगर घेतलेली आहे, तर एक मोठा ग्लास भरून पाणी टाकणार आहे. मी याच्या व्यतिरिक्त पाणी टाकणार नाही आहे. आणि चवीनुसार मीठ आपण सुरुवातीला बटाट्यात पण टाकलेलं आहे, तर आवश्यकतेनुसार टाकू शकतो. छान उकळी आल्यानंतर ही धुवून घेतलेली भगर आहे ती टाकणार आहे. आणि यासाठी आपण शेंगदाण्याचं जे कूट वापरणार आहोत ते जाडसरच ठेवायचं आहे, एकदम बारीक नाही आहे ठेवायचं. हे आता भगर टाकल्यानंतर छान टाकलेलं आहे आणि छान हलवून घ्यायचं आहे. भगर हलवून एकदा आपण त्याला झाकून पण ठेवू शकतो. एक दहा मिनिटामध्ये भगर तयार होते. पहा खाण्यासाठी तयार आले झालेले आहे. किती छान पण दिसते आणि बटाटं, जाड जाड शेंगदाणे याची चव खाताना वेगळीच लागते. यावर आपण दही घेऊन किंवा लिंबू पिळूनही खाऊ शकतो. नक्की एकदा ट्राय करा आणि रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.